नमस्कार, मी प्रतीक्षा तराळ. आपण पाहत आहात Maval Parisar News. देशातील मध्य प्रदेश, छत्तीसगड, राजस्थान या तीन राज्यातील विधानसभा निवडणुकात भाजपा विजयी झाल्याबद्दल मावळ तालुका भाजपा शाखेच्या कार्यकर्त्यांच्या वतीने वडगाव येथे रविवारी संध्याकाळी फटाक्यांची आतिषबाजी करत जल्लोष करण्यात आला. मावळ तालुका भाजपाचे प्रभारी भास्करराव म्हाळसकर, निवडणूक प्रमुख रवींद्र भेगडे, माजी सभापती गुलाबराव म्हाळसकर, शहराध्यक्ष अनंत कुडे, युवा मोर्चा अध्यक्ष विनायक भेगडे, किरण म्हाळसकर, भूषण मुथ्था आदी मान्यवरांकडून जल्लोष करण्यात.
Maval Parisar News या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व बेल आयकॉनवर प्रेस करा. धन्यवाद.